पिढ्यानपिढ्या चालत आलेला सांस्कृतिक वारसा आणि उद्याच्या उज्ज्वल भविष्याची स्वप्न मनात घेऊन पुढे चाललेलं शहर म्हणजे आपलं कोपरगाव विवेक भैया यांच्या सक्षम नेतृत्वाखाली भाजप आर पी आय व लोकसेवा आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्री पराग शिवाजी संधान व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांच्या वतीनं भाजप आणि मित्रपक्ष कोपरगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी घेऊन येत आहोत नागरिकांच्या सहभागातून तयार केलेला विश्वासनामा हा विश्वासनामा हा केवळ आश्वासनांचा दस्तऐवज नाही तर कोपरगावच्या सर्वसामान्य नागरिकांच्या भावना अपेक्षा आणि सूचनांवर आधारित एक लोकशाहीवादी भविष्याचा आराखडा आहे शहराचा विकास तो फक्त इमारती उभ्या राहण्यात नाही तर व्यवस्थापनाच्या पारदर्शकतेत आहे कोपरगाव मध्ये पहिल्यांदाच तज्ज्ञ नगर परिषद अधिकारी आणि नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली सुकाणू समिती स्थापन केली जात आहे जिथे प्रत्येक कामावर तांत्रिक परीक्षण गुणवत्ता नियंत्रण आणि नागरिकांचा विश्वास हे तीन स्तंभ मजबूतपणे उभे राहतील प्रत्येक वॉर्ड मध्ये नागरिक सल्लागार प्रक्रियेत सहभागी होतील नगरपालिका आपल्या दारी या उपक्रमाद्वारे दर चार महिन्यांनी अधिकारी व लोकप्रतिनिधी समस्या ऐकतील आणि त्याच ठिकाणी तात्काळ उपाययोजना ठरवतील दर्जेदार सुरक्षित आणि दीर्घकाळ टिकणारे रस्ते कोपरगावच्या स्मार्ट भविष्याचा पाया शहरभर उच्च दर्जाचे कॉन्क्रिटीकरण आणि पहिल्यांदाच येत आहे ट्रक रोड स्वीपर मशीन ज्यामुळे कोपरगाव बनत आहे शंभर टक्के धूळ मुक्त आणि स्वच्छ शहरातील प्रत्येक घराला स्वच्छ सुरक्षित आणि नियमित पाणी पुरवठा ही केवळ घोषणा नाही तर आमची अखंड बांधिलकी यासाठी वितरण मार्गांचे सुयोग्य नियोजन केले जाईल आणि नागरिकांसाठी न्याय्य व पारदर्शक उपक्रम नो नो वॉटर बिल पाणी नाही नाही तर बिलही वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी साईबाबा कॉर्नर आणि येवला नाका येथे अत्याधुनिक इंटेलिजंट ट्रॅफिक सिग्नल्स तर मुख्य बाजारपेठेत ऑर्ड इवन पार्किंग पॉलिसी एक शिस्तबद्ध वाहतूक व्यवस्था निर्माण करेल झिरो वेस्ट कोपरगाव ही चळवळ घराघरातून सुरू होते ओला सुका कचऱ्याचे स्वतंत्र संकलन सेंद्रिय खत निर्मिती ई स्वतंत्र प्रणाली आणि घंटा गाड्यांना पूर्ण जी पी एस ट्रॅकिंग नवीन एस टी पी च्या माध्यमातून सांडपाण्याचे शुद्धीकरण आणि त्याचा पुनर्वापर कोपरगावला देईल पर्यावरणपूरक ओळख तसेच दर तीन महिन्यांनी निर्मल गोदावरी अभियान सुरक्षित सार्वजनिक नियमित महिलांसाठी कीटकनाशक फवारणी आणि नगर परिषदेची स्वतःची रुग्णवाहिका ही नागरिकांच्या आरोग्याला दिलेली ठोस हमी आता कोपरगाव होणार आहे पूर्णपणे डिजिटल एकच ऍप स्मार्ट कोपरगाव ज्यावर कर भरणा दाखले तक्रारी सर्व सेवा नागरिकांना घर बसल्या मिळतील सेफ कोपरगाव शहरभर विस्तृत सीसीटीव्ही नेटवर्क आणि एकच टोल फ्री इमर्जन्सी नंबर महिला बचत गटांसाठी प्रशिक्षण प्रदर्शन आणि विक्रीसाठी व्यासपीठ शासकीय कार्यालयांमध्ये लाडकी बहीण कक्ष कायदेशीर मदत व मार्गदर्शन देणारे सहाय्यता केंद्र युवकांसाठी शिवण कला आय टी स्किल्स डिजिटल मार्केटिंग अशा आधुनिक कौशल्य प्रशिक्षणांची नवी युग एम पी एस सी यू पी एस सी अभ्यासिकेसह आणि नगरपालिका शाळांचे नगर विद्यार्थ्यांच्या कुटुंबांना घरपट्टी आणि पाणीपट्टीमध्ये वीस टक्के सवलत आठवडे बाजाराचे आधुनिकीकरण हॉकर झोन्स अतिक्रमण पुनर्वसन गोदावरी काठी मजबूत संरक्षण भिंत सौर ऊर्जा प्रकल्प हाय मास्ट एलईडी डी लाईट्स आणि थीम बेस्ड उद्यान एक आधुनिक सुंदर आणि सुरक्षित कोपरगाव घडवण्यासाठी घेतलेली निर्णायक पावले सर्व महापुरुषांचे स्मारकांचे व परिसराचे सुशोभीकरण केले जाणार व विविध प्राचीन मंदिरांचे जतन व संवर्धन केले जाणार तसेच अत्याधुनिक बंदिस्त रंगमंच गोदावरी तीरावर थीम पार्क घाट सुशोभीकरण आणि बोट रायडिंग व्यवस्था व शहरभर आकर्षक वॉलार्ड सांस्कृतिक ओळख आणखी संपन्न करणारी स्वच्छ रस्ते सुरक्षित परिसर प्रगत शिक्षण स्मार्ट सेवा आणि नागरिकांच्या सहभागातून घडणारे जबाबदार प्रशासन हेच आहे उद्याचे कोपरगाव प्रिय कोपरगावकरांनो ही निवडणूक फक्त कोण जिंकतो यापेक्षा कोणते शहर आपण पुढच्या पिढीसाठी बांधतोय याची निवड आहे आज आम्ही तुमच्या समोर एकच वचन देतो जे सांगू ते दिसेल जे दिसेल ते पूर्ण होईल धन्यवाद